कैरीचा गुळंबा बनवला आहे आणि याचं गुळाचं प्रमाण मी वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण सर्व सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि बरणीमध्ये कसं स्टोअर करायचं ते पण सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला कैरीचा मुरंबा करून दाखवणार आहे. गुळंबा बनवण्यासाठी मी कैऱ्या घेतल्या आहेत. हे बघा, कैऱ्या अशा पुसून घ्यायच्या चांगल्या, त्या अजिबात ओल्या राहिल्या नाही पाहिजे. चांगल्या पुसून घ्यायच्या आणि त्याच्या साली काढून घ्यायच्या. हे बघा, आणि पिकलेल्या वगैरे काय असं साधारण पिकलेल्या असं तर कैऱ्या घ्यायच्या नाही, एकदम कच्च्या कैऱ्या घ्यायच्या. अशा कच्च्या कैऱ्या घ्यायच्या. हे बघा, नाही अशा साली काढून घ्यायच्या. बाजूला शाळा आहे, तिथे कार्यक्रम चालू आहे. हे बघा, अशा साली काढून मी सगळ्या त्या साली काढून घेते, कारण व्हिडिओमध्ये जास्त बा शाळेचा आवाज येतोय. काढून झालेले आहेत सगळ्या आणि मी आता किसून घेते. हे बघा, किसताना असं ना लांब लांब किस काढायचा शक्यतो आणि असं फिरवत जायचा मग. हे बघा, म्हणजे किसणी हाताला पण लागत नाही आणि किस पण चांगला मोठा मोठा भेटतो. बघा, हे बघा, ही कोय असेल ना बघायचं, चेक करायचं, तर जाड जाड भाग घ्यायचा नाही.
हे बघा, असं फिरून फिरून हे करायचं म्हणजे हाताला किसणी पण लागणार नाही. बघा आता इथे हे जाड जाड भाग आला आणि इथे कोय आले, ह्या भाग फेकून द्यायचा. हे बघा, असं लांब लांब किस पाडायचा. आता मी सगळे आंबे असे किसून घेते. हे बघा, माझे आंबे किसून झाले, कैऱ्या किसून झालेले आहेत. आणि ह्याचं वजनी प्रमाण तुम्हाला सांगते. जर एक किलो कैऱ्या असतील ना तर त्याला पाऊण किलो साखर किंवा गूळ लागते. आता मी का काय केलं आहे, वजन वगैरे करून घेतलं नाही, मग ते वाटीने मापून घ्यायचं आणि जेवढ्या वाट्या भरतील ना तेवढं गूळ किंवा म्हणजे तुम्ही गूळ करत असाल गूळ किंवा साखरेत करा तर साखर असं घ्यायचं. हे बघा, किसून झालेलं आहे. आता मी तुम्हाला मापून दाखवते, कारण मी वजनाने घेतलेले नाही, डायरेक्ट घेतलेले आहे त्या. हे बघा, म्हणजे दोन वाट्या भरल्या म्हणजे दोन वाट्या गूळ घेणार. या दोन या दोन वाट्या किससाठी मी या दोन वाटी गूळ घेतलं. बघा, मी वेलची घेतली आहे, चार पाच वेलचीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे बघा, इकडे मी गॅस पेटवते. आणि हे करताना ना एक तर स्टीलची कढई घ्या, नाही तर नॉनस्टिकची कढई घ्या. ॲल्युमिनियम लोखंडाचे वगैरे भिड्याचं वगैरे काही घेऊ नका. कढई तापली आहे, मी आता त्याच्यात ना दोन चमचे तूप टाकते. हे बघा, दोन चमचे तूप टाकलं आणि तुपामध्ये पाव चमचा हळद टाकली. हळद टाकल्यावर ना कलर चांगला येतो. हे बघा, आणि लगेच त्यामध्ये आंब्याचा मी हा किस टाकला, कैरीचा किस टाकला.
या तुपामध्ये पीस चांगला परतून घ्यायचा. हळद ऑप्शनल आहे, पण हळद टाकला तर कलर छान येतो. आणि मी साधं गूळ वापरलं आहे, तर ऑर्गॅनिक गूळ वापरलं ना ते जरा काळपट असतं ना, म्हणजे कलर ना जरा त्याचा काळपट येतो गुळांब्याचा. हे बघा, चांगलं परतून घ्यायचं. यातलं ना पाणी ना मुरलं पाहिजे कैरीचं. आता काय होतं माहिती आहे, गूळ टाकलं ना त्याला पाणी सुटत जातं. हे बघा, शाळा सुटल्यामुळे शाळेच्या मुलांचा आवाज येतोय व्हिडिओमध्ये. हे बघा, पाणी चांगलं मुरलं याच्यात. आता मी गूळ टाकते. दोन वाटी घेतलं मी, थोडंसं कमी टाकणार आहे. लागलं तर मग वरून टाकेन, कारण जास्त गोड पण चांगलं लागत नाही. पण दोन वाटीला दोन वाटी प्रमाण बरोबर आहे. पण क कैरी जर आंबट असेल ना तर जास्त पण गूळ लागतं, आणि कैरी जर आंबट नसेल तर कमी पण गूळ लागू शकतो. हे बघा, अजून थोडं टाकते मी. पण गॅस ना बारीक ठेवायचा, गूळ विरघळायला लागला तर करपणार लगेच. तो किसामध्ये कसा गूळ मुरलं पाहिजे. आता हे हे मुरतंय ना, गूळ वितळतंय, तोपर्यंत मी काय करणार, इथे वेलची बारीक करून घेणार. बघा, गूळ वितळतो, वितळताना ना मध्ये मध्ये सतत ढवळत राहायचं ना, खाली जाऊन चिपकणार.
आणि ज्यावेळी गूळ पूर्ण वितळतो ना तेव्हा त्याची टेस्ट बघायची, म्हणजे गूळ अजून पाहिजे का, त्याला लागणार आहे का. कारण गुळाचं प्रमाण त्याच्या वजनावर पण असतं आणि त्याच्या त्याच्या आंबट आणि किती आंबट आहे कैरी त्याच्यावर पण डिपेंड असतं. काय काय करा बघा, जास्त आंबट नसतात ना, मग त्याला कमी गूळ लागतो. हे बघा, हे बघा, तर गूळ वितळला आणि मी राहिलेलं सगळं गूळ घालते, कारण आम-, कैरी आंबट होती ना, त्याला गूळ अजून लागणार. म्हणजे बरोबर मी दोन वाट्या गुळाचं प्रमाण बरोबर घेतलेलं. तो पण ही वेलची मी इथे बारीक करून घेते. हे बघा, असं एक तारीख पाक झाला पाहिजे, जास्त पण पाक करायचं वाटलं आपलं पातळ आहे अजून अजून घट्ट व्हायला पाहिजे, मग थोडं परत परत गरम करायचं थोड्या वेळाने. पण एकदम गरम करून नाही ठेवायचं, नाही तर ते कडक होणार आणि पाक होणार, कडक पाकासारखं होणार. म्हणजे एवढं हे बरोबर आहे. तर मी काय करते, वेलची घालते. हे बघा, मी वेलची घालते, ढवळून घेते, मिक्स करून घ्यायची वेलची. एक फक्त साधारण उकळी घ्यायची, जास्त उकळायचं नाही तर पाक जास्त कडक होईल ते. हे बघा, हे बघा, साधारण एक उकळी काढायची. उकळी म्हणजे थोडंसं रटल्यातल्या झालं ना बंद करून टाकायचं, म्हणजे वेलची त्याला लागली पाहिजे. नुसती पण वरवर वेलची घालून पण फायदा नाही, त्याच्यामध्ये मुरली वेलची पण मुरली पाहिजे. तर हे हे बरोबर आहे इथपर्यंत. आणि तुम्हाला नंतर थंड झालं वाटलं की हे पा-, हे पातळ झालं आहे अजून जरा घट्ट, तर जरा परत गरम करायचं. हे थंड व्हायला द्यायचं पूर्ण. आणि हे काचेच्या बरणीत हे करायचं, भरून ठेवायचं, हे खराब होणार नाही. काचेच्या, आणि जर काचेची बरणी नसेल तर प्लॅस्टिकच्या बरणी, पण शक्यतो काचेच्या बरणीत ठेवायचा मुरंबा. काचेच्या बरणीत ठेवला की ना छान टिकतो.
मुरंबा थंड झाला आणि एकदम परफेक्ट झाला आहे. त्याचा पाक बीक पण नाही बघा, व्यवस्थित झाला आहे. तर हा स्टोअर कसा करायचा तुम्हाला मी दाखवते. एक काचेची बरणी घ्यायची, चांगली पुसून घ्यायची, जे ओली असताना चांगली घासून स्वच्छ करून एकदम कोरडी करून घ्यायची. आणि ह्या बरणीमध्ये ना असं भरून ठेवायचा.
हा बरणीमध्ये भरून ठेवायचा, चांगला राहतो.
बुरा लगा, मैं उसके साथ बात नहीं कर रही because अच्छा बॉन्ड था। बट अभी फिर से यही है कि मतलब अभी वो मेरे पूछ रहा है सिर्फ एज ए फ्रेंड के बात नहीं, मेरे को बहुत बुरा लग रहा है यार कि मैं उसके साथ बात नहीं कर रही।
बंद करा. मी केलेला हा मुरंबा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत येईल. आणि प्लीज मला सपोर्ट करा. सेम असेच अशा मुरंबा तुम्ही करून बघा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.